Shri Tripura Reliance Latur pattern NEET, JEE, N D A आणि सीईटी साठी महाराष्ट्रातील अग्रगण्य निकालाची संस्था. इयत्ता अकरावी NEET, JEE, N D A साठी प्रवेश चालू. बॅच प्रारंभ दिनांक वीस मे, दहा जून, अठरा जून व एक जुलै दोन हजार चोवीस. श्री त्रिपुरा Reliance Latur Pattern चा जेईई मेन्स दोन हजार चोवीस मध्ये घवघवीत निकाल. चिरंजीव अनुराग ठाकूर नव्याण्णव पॉईंट शहाऐंशी पर्सेंटाईलसह महाविद्यालयातून प्रथम. आजतागायत चार वेळेस महाराष्ट्र सीईटी मध्ये राज्यातून पहिला येण्याचा मान Reliance Latur Pattern च्या विद्यार्थ्यांनी मिळवला आहे. दरवर्षी नीटमध्ये सहाशे ऐंशी पेक्षा जास्त गुण मिळवत तसेच AIIMS, government medical colleges, I I T colleges तथा सैन्यात अधिकारी होण्याचे स्वप्न Reliance Latur Pattern चे विद्यार्थी सातत्याने साकारत असताना दिसतात. या सर्व यशाचे कारण म्हणजे प्राध्यापक उमाकांत होनराव सरांचे शिस्तबद्ध आदर्श असे व्यवस्थापन, सरांच्या मार्गदर्शनाखाली चालणारे द्वैवार्षिक शैक्षणिक वेळापत्रक, येथील देश पातळीवरील तज्ज्ञ व निष्णात अशा अठ्ठेचाळीस प्राध्यापकांचा स्टाफ, एका विषयाला दहा पेक्षा जास्त प्राध्यापकांची उपलब्धता, सर्वंकष तयारी करून घेणारे आर एल पीचे study material, college, coaching, hostel, mess, doubt clearance, study hours, study material या सर्व सुविधा एकाच ठिकाणी, एकाच छताखाली. आर एल पी म्हणजेच स्थिर, गुणवत्तापूर्ण आणि सुरक्षित शैक्षणिक व्यवस्था. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस सव्वीस साठी प्रवेशासह मिळवा भरघोस शिष्यवृत्ती. दहावी बोर्ड परीक्षेत नव्वद टक्के पेक्षा अधिक गुण असल्यास बारा हजार रुपयांची शिष्यवृत्ती. दहावी बोर्ड परीक्षेत पंच्याण्णव टक्के पेक्षा अधिक गुण असल्यास अठरा हजार रुपये शिष्यवृत्ती. दहावी बोर्ड परीक्षेत शंभर टक्के गुण असल्यास कोचिंग संपूर्णतः मोफत. एस सी, एस टी व ई डब्ल्यू एस प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी विशेष शासकीय सवलत. आजच संपर्क करा नव्वद शून्य एक चौदा सत्याऐंशी सत्याऐंशी, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकसष्ट सत्तर शून्य शून्य, त्र्याऐंशी एकोणतीस शून्य शून्य सेहेचाळीस शून्य नऊ. W W W dot E D U R L P dot com.